तर मंडळी, आज आपण चाललोय जुन्या गाड्यांचं प्रदर्शन बघायला. ही आहे आपल्या धीरज भाऊंची गाडी सप्र्या. आपण पचलं एक नंबर मस्तपैकी जुन्या गाड्यांचे प्रदर्शन बघायला ढुंपू टुपू. तर इथं होते एकापेक्षा एक जुन्या गाड्या आणि त्यांचं प्रदर्शन भरलेलं बघा कसं एक नंबर. त्यामध्येच आपल्याला दिसली आपल्या मिस्टर बीनची गाडी. अयो, ही हिरव्या रंगाची गाडी. गाडीत काय आपल्याला मिस्टर बीन सापडला नाही, त्यामुळे आपण म्हणलं आता जावं पुढं. गाड्या पण होत्या आणि गाड्यांची माहिती पण पुढे दिलेली सर्टिफिकेट सहित. ओहो, तर आपल्याला दिसल्या Yamaha the wonder bikes you. छोटं पोरगं एक विचार करत होतं की आपण ही यामाई बाईक चालवायची कशी कशी चालवायची राव. तर दिसलं आपल्याला सहा टायरवाले जिपडं, जुनं जिपडं. जिपडं बघून झालं, आपण बघितलं आत्माराम तुकाराम बेडे यांची छोटीशी स्कूटर. आपण बघितली वाय सिटीमधली एक छोटीशी बाईक. तर बघितल्या आपल्या व्हरायटी ऑफ बाईक्स खूपच मस्त होत्या. पिवळी बाईक, निळी बाईक, हिरवी बाईक, सगळ्या प्रकारच्या बाईक होत्या इथे. आणि ही आहे ओल्ड विंटेज बाईक, आवाज करणारे. सगळ्या बाईक चालू होत्या आणि एक नंबर होत्या. आणि आपण नंतर बघितली एक स्कूटर, ती पण एकदम मस्तपैकी. स्कूटर मला काहीतरी नाही नाही म्हणत होती, काय माहिती तिला काहीतरी झालेलं बहुतेक. मी पण बघितली ब्लॅक मॉम्बो. तर आपण बघितली जुनी स्कूटर आणि वेरियस प्रकारचे बाईक्स, ते पण मस्त पैकी. आणि तिथं होती बिना छप्परची लाल कार. वा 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 वा. नंतर आपल्याला दिसली जुनी नॅनो, जुनी म्हणजे लय जुनी नॅनो, छोटी नॅनो. नंतर आपल्याला एक दादा गाडी कशी चालू करायची ती सांगत होते. चावी लावायची आणि बुर्रकन चालू करायची. तर पुढची गाडी होती ती पाण्यावर चालणारी, पाण्यावर चालणारी एकमेव गाडी ही बघा अशी. तर कार बाबू म्हणत होते मला पण घे तुझ्या ब्लॉगमध्ये राव, काय राव की मी किती छान दिसते. कार बघून झाल्यावर आपल्याला एक दिसली एक Tarzan bike, Tarzan the wonder bike. नंतर जाताना परत आपल्या मिस्टर बीनच्या कारने बोलवलं, "ए, इकडे ये." नंतर मग जीपवाला निघालेला, त्याला म्हणलं भावा सोडतोय का पुण्याला, मला जायचंय ऑफिसला राव. तर पुढच्या भावाला म्हणलं बाबा तुझा टायर उलटा फिरतोय. तो म्हणला उलटा फिरतोय म्हणून तर सरळ चालते बाईक कार. शूटरला तर गाडी चालू होत नव्हती, काय करत होतं काय माहीत, ड्रुम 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 करतोय तर चालू होईना. तर निघाले आपले बाईकवाले आणि हा आहे प्रदर्शनाचा टॉपचा व्ह्यू धुंपळूप. तर मी बघा त्या भावाला काय म्हणतोय आता बघा. उचल की. भावानी गाडी काय उचललीच नाही. म्हणलं जाऊ दे आता या भावाची गाडी उचलत नाही. तो तिकडे गेला आणि मला स्टंट दाखवू लागला. बघ म्हणला आता मी स्टंटच मारतो, बघ म्हणला आता घे. चाचांनी आणले जुने बुलेट आणि आम्हाला सगळं सांगत होते की पॅन्डलवर पण चालते आणि सगळं चालतंय, लय भारी. हे सगळं झालं पण आपल्या धीरज भावांची यामा बघितलीच नाही. One fire speed up.